पुरुषोत्तम दिगंबर बन्ने यांची शेती आहे. शेतीलगत शांतप्पा आडके, राहणार देगाव, तालुका उत्तर सोलापूर यांची शेती आहे. शांतप्पा आडके याने शेतीमध्ये अतिक्रमण केले होते. त्या कारणावरून दोघांमध्ये वाद चालू होता, म्हणून त्याबाबत शांतप्पा आडके यांनी सोलापूर येथील न्यायालयात दावा दाखल केला होता. पुरुषोत्तम बन्ने याने देखील शांतप्पा आडके यांच्याविरुद्ध दावा दाखल केला होता. सदर दोन्ही दाव्यांचा निकाल बन्ने यांच्या बाजूने लागला आहे. त्यानंतर शांतप्पा आडके हे अपीलमध्ये गेले. सदर अपील न्यायप्रविष्ट आहे. सदर शेतजमिनीची शासकीय मोजणी होण्याकरता पुरुषोत्तम बन्ने यांनी अर्ज दिला होता. त्याप्रमाणे सदर कार्यालयाने अर्ज मंजूर करून शासकीय शुल्क भरणा करण्यास सांगितले होते. भूमी अभिलेख कार्यालयाने सदर शेतीची मोजणी 21 जून 2024 रोजी ठरवली होती. भूमी अभिलेख कार्यालयाने वरील शेतीची मोजणी होणार असल्याबाबत शांतप्पा अडके यांना पाठवली होती. यावेळी येथे पुरुषोत्तम, त्याचा मित्र शैलेश होता. यावेळी भूमी अभिलेख कार्यालयाचे स्टाफ मोजणी करायच्या तयारीत असताना शांतप्पा अडके हा त्याच्या हातात लोखंडी कोयता आणि सागर शांतप्पा अडके, बाळू अडके यांनी त्यांच्या हातात लोखंडी पाईप घेऊन ऊसाच्या शेतातून येऊन त्याच्या हातातील कोयत्याने पुरुषोत्तमच्या डोक्यावर, पायावर, कमरेवर आणि शरीरावर वार करून त्यास जखमी केले. तसेच सागर व बाळू अडके यांनी त्याच्या हातातील लोखंडी पाईपने पुरुषोत्तम यास मारहाण केल्याने तो जखमी अवस्थेत पडला. यावेळी त्यास वाचवण्याचा प्रयत्न करत असताना शांतप्पा अडके याने उसामध्ये लपून बसलेल्या त्याच्या इतर साथीदारांना हाक मारून बोलावून घेतले. यावेळी शेतातून सुमारे 7 ते 8 अनोळखी इसम हातात लोखंडी पाईप घेऊन पळत आमच्या दिशेने आले आणि त्यांनी देखील पुरुषोत्तम यास लोखंडी पाईपने मारहाण करून जखमी केले. पुरुषोत्तम याला मारू नका असे म्हणत असताना बाळू अडके याने त्याच्या भावाच्या अंगावर जाऊन मारहाण केली. आज यांना सोडू नका, आपण कोण आहे ते दाखवू असे म्हणून तो मारहाण करत होता. यावेळी शैलेश सुरवसे याने सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते त्यास बाळू अडके याने तू मध्ये आला तर तुला पण खलास करीन असा दम दिला. सदरचा प्रकार बघून शासकीय मोजणीकरता आलेला स्टाफ पळून गेला. पुरुषोत्तम यास जास्त मारहाण होत असल्याने मी त्याच्या अंगावर पडलो होतो. त्यावेळेस शांतप्पा अडके याच्या अनोळखी दोन इसमांनी भावाला धरून बाजूला घेऊन गेले आणि धरून ठेवले. ते परत पुरुषोत्तम यास मारहाण करू लागल्याने आरडाओरड करून पोलीस आले आहेत असे वाटल्याने सर्वजण पळून गेले. तक्रार दिली असता पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड, फौजा चौडी पोलीस स्टेशन हे करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.